हॉस्पिटलमधील डॉक्टरांचा मोबाईल चोरी करणाऱ्या चोराला अवघ्या 24 तासात नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कर्जत तालुक्यातील रायगड हॉस्पिटलमधील काम करणारे डॉक्टर किरण बाबूराव नपत्ते यांचा मोबाईल हॉस्पिटलमधून चोरीला गेला होता. याबाबत डॉक्टर किरण यांनी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. अखेर नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी सीसीटीव्ही कॅमेराच्या माध्यमातून शोध घेत ठाणे जिल्ह्यातून 29 वर्षीय करण राजाराम मोरे या चोराला 24 तासात ताब्यात घेतलंय. नेरळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 23 फेब्रुवारी रोजी कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असं रायगड हॉस्पिटलमधील डॉक्टर किरण बाबूराव नपत्ते हे हॉस्पिटलच्या विश्रांती रूममध्ये दुपारच्या सुमारास आराम घेत होते. यावेळी डॉक्टर किरण यांचा 25,000 किमतीचा वनप्लस कंपनीचा मोबाईल कोणी अज्ञात चोरट्यानं चोरी करून नेला होता. हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या विश्रामगृहात बाहेरील कोणत्याही व्यक्तीस जाण्यास परवानगी नसताना देखील येथे प्रवेश करून चोरानं महागडा फोन चोरी केला होता. याबाबत डॉक्टर किरण नपत्ते यांनी नेरळ पोलीस ठाण्यात आपली तक्रार दाखल केली होती. नेरळ पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता अधिनियम 380 प्रमाणे अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपली पोलीस टीम तयार करत हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं लागलीच तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेत अवघ्या 24 तासात 29 वर्षीय तरुणाला ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा बायपास रस्त्यावरील गादी मशीद जवळील जीवनबाग येथून ताब्यात घेतलं. करण राजाराम मोरे असं या मोबाईल चोरी करणाऱ्या तरुणाचं नाव सांगण्यात आलं. हा तरुण चोर मूळचा पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथील राहणारा आहे. दरम्यान त्यानं नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील भिवपुरी डिकसळ येथील रायगड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा मोबाईल चोरला असल्याची कबुली देखील दिली असून अधिक तपास नेरळ पोलीस सुरेश मोरे हे घेत आहेत. एकूणच नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं केलेल्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय. तर पोलीस अधिकारी ढवळे यांनी नेरळ परिसरात होणाऱ्या चोऱ्या रोखण्यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवला असून काही प्रमाणात का होईना नेरळ शहरात चोरीच्या घटना रोखण्यात ढवळे यांनी यश मिळवलं असून चोर पकडण्यातही त्यांना यश मिळत असल्याचं चित्र आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.